नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडून तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण थोडं वेगळी रेसिपी आहे. रोज आपण वेगळी चटणी खातो, आज वेगळ्या प्रकारची चटणी बनवते, peruchi chatni. रोज आपण कांद्याची ह्याची चटणी खातो, खोबऱ्याची चटणी वगैरे करून, आवळ्याची चटणी. आज आम्ही peruchi chatni करणार आहे. पेरू घेतला आहे, कोथिंबीर, मिरची, लिंबू घेतला आहे आणि अद्रक घेतलं आहे. हा पेरू मी आता ह्याला तेल लावणार आहे. तेला थोडंसं गॅसवरती पेरूला मी आता तेल लावून घेते चारी बाजूने, हलका हलका. हे असं भाजून घेतल्यानंतर पाणी टाकायची गरज नाही लागणार आहे आपल्याला चटणीमध्ये, म्हणजे ते लवकर वाटले जाईल. आणि हे असं सुकं घातलं तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायला लागेल आणि जास्त दिवस टिकणार नाही. हे असं जास्त दिवस टिकेल तरी एक हप्ता वगैरे. हे बघा, असं भाजून घ्यायचं आहे, थोडंसं लालसर करायचं आहे. आणि ही चटणी आपण चपातीसोबत नाही तर म्हणजे भाकरी, सँडविच वगैरे असं खाऊ शकतो घरी पण. हे कसं गावी असतं ना तर लवकर भाजलं गेलं असतं चुलीवरती, गॅसवरती आपल्याला थोडा वेळ लागणार भाजायला. हे बघा, आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. थोडी आंबट गोड लागेल चटणी, मस्त खायला लागेल चपातीसोबत, भाकरीसोबत वगैरे. हे बघा, आपलं भाजून झालंय पेरू, गरम आहे. हे बघा, हे आता गरम आहे, थंड झाल्यावर आपण सोलूया. पेरू सोलून घेते मी आता. शॉर्टकटमध्ये बटाट्याचं सोलून घेतलंय. तसं ते हातानं पण सोललं जातं. आपण वांग्या कसं वांग्याचं भरीत वगैरे करायचं असेल तसंच.
भाजल्यावर असं पटकन सोलले जाते. हे असं सोलून घ्यायचं आणि नंतर त्याच्या आतल्या बिया काढून टाकायच्या. जेवढे जमतील तेवढ्या बिया काढायच्या. तुम्ही बोलायला एवढ्या बिया कशा काढत बसायच्या, म्हणून सांगते जेवढ्या आपल्याला जमणार ना तेवढ्या आता आपण कापून घेऊया. एक साईडचं कापते मी आधी. हे बघा असं कापून घ्या, म्हणजे बिया पण नाही येणार आहे. आपण भाजून घेतल्यामुळे ना त्याला जरा नरमपणा येतं, म्हणून थोडं ना भाजून घ्यायचं, वाटायला पण सोपं जातं. आमचा हर्षल प्रार्थना बोलतोय, आई बी शिकवत आहेत त्याला कसे बोलायचे ते. मी बारीक कापा करून घेते म्हणजे वाटायला सोपं जाईल म्हणून. हे बघा आपले पेरू कापून झाले आहे. आता मी वाटून घेते ह्यांना. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. ॲक्च्युली हेच फिरवून घेते आधी, म्हणजे ते नंतर वाटलं गेलं ना की टाकते. आधी मी पेरूच फिरवून घेते, कारण की हे प्रमाण जास्त आहे ना ह्याच्यात म्हणून. हे बघा हे आपलं पेरूचं वाटण झालेलं आहे. ते आधी वाटून घेतलं चांगलं, थोडं चरचरीतच ठेवायचं, एकदम बारीक पण नाही वाटायचं. आणि मी ना हे अद्रक आणि लसूण आहे ना थोडं किसून घेते, म्हणजे लवकर वाटली जाईल ना म्हणून.
मिरची अशीच टाकते, बारीक करते जरा. ह्याच्यामध्ये मी लिंबू पिळते आणि मीठ टाकते चवीनुसार. आतकड मसाला टाकते. चालू कर बटन बाब्या. बघा आपली peruchi chatni तयार झाली आहे. तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला कशी झाली आणि काय ते. तुम्ही ह्याच्यामध्ये काय ॲड वगैरे करत असलात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.